नाही, देगावच्या एम I D सीच्या बाबतीमध्ये दोन विषय होते. एक म्हणजे त्या देगावच्या एम I D सीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जागा जात होत्या, नियम असा आहे की शेतीच्यासाठी ज्या शेतकऱ्यांचा ती जागा एम I D सीला द्यायला विरोध असेल कुठेही, तर ती जबरदस्ती अधिग्रहण करू नये अशा प्रकारचा नियम आहे, निकष आहे. देगावच्या नव्वद टक्के लोकांचा त्या ठिकाणी विरोध होता की आम्हाला ही शेती आम्हाला पाहिजे, आमची एवढीच जमीन आहे, त्यामुळे त्यांनी विरोध केला होता. तो विषय सभागृहात मी मांडला होता. तो एम I D सीला विरोध म्हणून नव्हता, तर तो तिथल्या जनतेच्या असलेल्या विषयासंदर्भातून होता. दुर्दैवाने त्या ठिकाणी काही लोकांनी तिथे जमिनीसुद्धा खरेदी केलेल्या आहे असं कळत आहे. एम I D सीचा हट्टास हा जर तिथं जमिनी खरेदी करण्याच्या संदर्भातून भाव मिळावा असा असेल तर मला वाटतं मी केलेला जनतेसाठीचा विरोध आहे, तर मी चूक केलेली नाही. मग तसं जर असेल तर आत्तासुद्धा जास्त लांब मी म्हणत नाही, मी मागेही तुम्हाला म्हणालो होतो की सातारा एम I D सीमध्ये आता औद्योगिकरणाच्या पेक्षा त्या ठिकाणी वसाहती करण्याचा प्रयत्न होतो. मग maharashtra स्कूटर एवढे मोठे सगळे जिल्ह्यामध्ये नेते आहेत, चार चार मंत्री आहेत, maharashtra स्कूटरची जागा तिथं एखाद्या इंडस्ट्रीला दिली असती तर मोठी इंडस्ट्री आली असती. देगावची शंभर दोनशे एकर जमीन, त्यापेक्षा इथं पन्नास एकर जमीन तर रेडी होती. मग ती दिली कोणाला? ती दिली गेली, आम्ही आवाज उठवला, आम्ही तर सत्तेतमध्ये नाही, मग ती गेली गेली. आता तिथे काय होणार आहे? छोटे छोटे प्लॉट पाडले जातात आणि स्मॉल स्केल इंडस्ट्री होते का काय मला माहीत नाही, पण ती झालं ना, इच्छाशक्ती लागते म्हणून मी बोललो, इच्छाशक्ती असलं की सगळं होतं. आणि तशा प्रकारे जर जागा अजूनसुद्धा उपलब्ध होऊ शकतात ना, औद्योगिकरणाला इंडस्ट्री यायला बरेच लोक तयार आहेत, फक्त त्यांना जागा पाहिजेत. जागा उपलब्ध करण्याच्या संदर्भातली भूमिका झाली तर ती साताऱ्यामध्ये च्या आजूबाजूला सुद्धा बऱ्याच जागा उपलब्ध होऊ शकतात. कदाचित मी प्रस्ताव देतो, चारही मंत्र्यांनी आणि साताऱ्याचं खरोखर डेव्हलपमेंट करायचं असेल तर साताऱ्यामधून मेढ्या साईडला जाणाऱ्या भागामध्ये सुद्धा एम I D C फार मोठी उभी राहू शकते.
साहेब, साताऱ्याचे
त्यांना जर वाटत असेल तर औद्योगिक मंत्र्यांना बैठक लावावी किंवा एकनाथ शिंदे जसे सांगतात फोनवरून इथे एम I D C द्या, तसं एखादा फोन लावून द्यावा, आम्ही सांगू कुठे एम I D C करायची ती, आणि ती चार पाच दिवसात उद्योगमंत्र्यांनी करून द्यावी. आम्ही निश्चितपणाने त्याला पाठिंबा देऊ. I T पार्कचा प्रस्ताव आमच्याकडे आहे ना, आणि आम्ही प्रयत्न करतोय, कोणीही करून द्या, पण I T park होत असेल तर त्याचं स्वागतच आहे. आम्ही सुद्धा प्रयत्न करतोय आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांकडून शंभर एकर एकर जागा मिळाली तर तिथं शंभर टक्के I T park, जसं पुण्याला हिंजवडे वगैरे ठिकाणी पवार साहेबांनी आणलं तसं आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
साहेब, साताऱ्यामध्ये सामान्य.